मुंबईत अवकाळी पावसाला सुरुवात, उकाड्यापासून हैराण मुंबईकरांना दिलासा. भारताच्या गोल्डमॅनने रचला इतिहास. दोहा डायमंड लीगमध्ये भालाफेकीत नव्वद मीटरचं अंतर पार करत भारताचा ऑलिंपिक विजेता नीरज चोप्राने स्वतःचाच विक्रम मोडीत काढून नवा इतिहास रचला. या अभिमानास्पद कामगिरीबद्दल त्याचं मनःपूर्वक अभिनंदन. भविष्यातही तो आपली कामगिरी अधिक उंचावून भालाफेक या क्रीडा प्रकारात देशाला पदकांचं गिफ्ट देईल, असा विश्वास आहे. या देदीप्यमान विजयासाठी त्याचे लोकनिर्धार चॅनलकडून हार्दिक अभिनंदन. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात सिंदूर यात्रा निघणार आहे. यासंदर्भात माहिती देण्यासाठी आज चित्रा वाघ यांनी पत्रकारांशी साधला संवाद. भारतीय जवानांच्या शौर्य आणि सन्मानासाठी त्यांना वंदन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा काढून सिंदूर यात्रा चे आयोजन केले गेले आहे. आढावा घेऊयात चित्रा वाघ यांच्या पत्रकार परिषदेचा.
देशाच्या सैन्याचं सौर्य शौर्य सन्मान यांना वंदन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाकडनं संपूर्ण देशामध्ये सिंदूर यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही सिंदूर यात्रा निघणार आहे. ही सिंदूर यात्रा प्रतीक आहे की त्या ठिकाणी ज्या आमच्या वीर जवानांनी, आमच्या महिला त्या ठिकाणी ज्या अधिकारी होत्या, ज्या सैनिक होत्या, त्या सगळ्यांना वंदन करण्यासाठी, त्यांचं अभिवादन करण्यासाठी ही सिंदूर यात्रा प्रत्येक जिल्ह्यातून संपूर्ण देशामधून निघणार आहे.
पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी हरियाणातील युट्यूबर ज्योती मल्होत्राला अटक.
कल हमने एक इनपुट के आधार पर ज्योति रानी पुत्री हरीश कुमार आर ओ अग्रसेन एक्सटेंशन हिसार को ऑफिशियल सीक्रेट एक्ट और एक सौ बावन बी एन एस के अंतर्गत अरेस्ट किया है। इसके पास प्राप्त मोबाइल और लैपटॉप से हमें कुछ संदिग्ध सामग्री प्राप्त हुई है। इसको हमने पाँच दिन के रिमांड पे लिया है, पूछताछ जारी है। यह लगातार पाकिस्तानी नागरिक के संपर्क में थी, उसके बारे में इससे पूछताछ की जाएगी।
उत्तराखंडमधील केदारनाथ धाम येथे शनिवारी हेली रुग्णवाहिकेच्या आपत्कालीन लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाड झाल्याने मोठी दुर्घटना टळली. हेलिकॉप्टर दोन डॉक्टरांसह केदारनाथ हेलिपॅडवर उतरत असताना हा अपघात झाला. लँडिंग दरम्यान हेलिकॉप्टरचा मागील भाग अचानक तुटला, ज्यामुळे काही काळ गोंधळ उडाला. सुदैवाने वैमानिकाने हुशारी दाखवली आणि हेलिकॉप्टर सुरक्षितपणे उतरवले, ज्यामुळे दोन्ही डॉक्टर सुरक्षितपणे बचावले.